साडी प्लेन आहे आणि ब्लाऊज तुम्हाला डिझायनर दिलेला आहे. बघा.
मिळतील.
ओके, याच्यामध्ये सगळे.
5-7 कलर मिळतील बा.
ओके, हा, याच्यात कलर वर्क आहे. हा, हे बघा, हे कलर पण बघा किती सुंदर सुंदर आहेत.
कलर्स वगैरे मिळणार.
हे बघा, बेल्ट आहे.
असा
बघा, असं छान असं बेल्ट पण दिलेलं आहे.
कलर्स वगैरे मिळतील मग.
साडी मिळतील. त्याची काय प्राइस आहे?
620 रुपये.
620. हा, 610.
610 रुपये.
लेसची जी बॉर्डर आहे ती.
लेस बॉर्डरमध्ये
हा, बघू शकता तुम्ही, हे असा ब्लाऊज आहे. हे बघा, याच्यात पण कलर एकदम छान छान कलर आहेत.
असे 500.
हे बघा, फक्त एवढी सुंदर साडी आपल्याला 520 रुपयाला मिळते इथे. बघा, आज मी तुम्हाला दाखवणार आहे पुणे टेक्स्टाईल मार्केट, उरळी देवाची फुरसुंगी येथील साड्यांचं सुंदर कलेक्शन. तर आधीचे आपले जे व्हिडिओ तुम्ही बघितले असेल किंवा बघितले नसेल तर मग मी वरती लिंक देते, एकदा जाऊन चेक करा. त्याच्यामध्ये आपण <clears throat> खास मानापणाच्या साड्या आणि काठपदर साड्यांचं कलेक्शन दाखवलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण खास फॅन्सी अशा लिनन आणि ऑर्गेन्झा साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. तुम्हाला हे बघा, हे पण हे तुम्हाला जरा ब्लाऊज पीसला हेवी वर्क दिलेला आहे. बघा, बघा, ही पूर्ण ऑल ओव्हर साडी प्लेन आहे आणि ब्लाऊज तुम्हाला डिझायनर दिलेला आहे. बघा, ह्याच्यातले आता कलर बघूयात आपण.
सॅटिनमध्ये 550.
50 रुपये सॅटिन मध्ये. ओके, हे बघा, आणि याच्यात कलर आपल्याला किती मिळतील?
कलरही मिळतील. 5-7 कलर मिळतील बा.
ओके, याच्यामध्ये सगळे. ओके, हा, याच्यात कलर बघा भरपूर आहेत. कलर फ्रेश कलर आहेत, एकदम सॉफ्ट कलर आहेत बघा. हा, हे सर्व कलर आहे.
असे कलर.
डिझायनर ब्लाऊज दिलेला आहे याचा 550 रुपयाला फक्त. बघा, नेटचा ब्लाऊज पीस आहे याच्यावरती, प्लेन साडी आहे. ओके,
हे 650 रुपये सॅटिन सिल्कमध्ये.
सॅटिन सिल्क ना. हा, मला पण डिझाईन कलर आहे त्याच्यामध्ये.
त्यामध्ये बी कलर भेटतील. हे बघा, असे कलर,
ओके, हा, हे बघा, हा एक कलर आहे छान असा.
असे कलर मिळतील. हे वर्कमध्ये असे सॅटिन वर्कमध्ये 900 रुपये.
ओके, 900 रुपये.
हा ब्लाऊज असा येणार आहे.
हा,
कॅटलॉग
हे वर्क कोणतं आहे?
जरी वर्क असे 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 वर्कमध्ये.
जरी वर्क ना. हा, जरी वर्क आहे बघा. हे थोडस डायमंड वर्क केलंय त्याच्यात पण तुम्हाला कलर बघा, व्हाईटला कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे ब्लाऊजचं, ब्लाऊज पीस कलर मध्ये बघा.
त्यामध्ये बी असे वर्क येते डायमंड वर्क.
वाव, हा एक सुंदर पीस आहे बघा.
हे बघा, हे
सर्व कॅटलॉग पीस दिलेले आहेत, वर्कचे ब्लाऊज आहेत.
असे वर्क कलर्स वगैरे मिळणार.
वर्क आहे. हा, हे बघा, हे कलर पण बघा किती सुंदर सुंदर आहेत. हे बघा, सर्व फ्रेश कलर आहे, फ्रेश स्टॉक अवेलेबल झालेला आहे खास लग्न सराईसाठी.
हे बघा,
बघा, तुम्हाला लग्नाचा बस्ता बांधायचा असेल तर नक्की एकदा व्हिजिट करा. इथे आल्यानंतर खूप सारे ऑप्शन बघायला मिळणार.
620 रुपये.
ओके, बघा 620 रुपये आणि विथ बेल्ट आहे ना.
ब्लाऊज येणार, बेल्ट येणार, सर्व येणार याला.
हा, ओके, बेल्ट आहे.
हे असा
बघा, असं छान असं बेल्ट पण दिलेलं आहे.
कलर्स वगैरे मिळतील मग.
साडी मिळतील. त्याची काय प्राइस आहे?
620 रुपये.
620. हा, ओके, बर.
हे 550 रुपये.
हे बघा, खूपच कमी रेंज मध्ये या साड्या आहेत बघा, इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. हे बघा, खूप सुंदर सुंदर असं हे कलेक्शन आपण कव्हर करतोय. हे बघा, हे असे कलर आहेत त्याच्यामध्ये.
हे इकडे 610 रुपये.
610. लेसची जी बॉर्डर आहे ती.
लेस बॉर्डरमध्ये.
हा, ही अशी पूर्ण साडीला लेस आहे आणि अशी प्लेन.
साडी प्लेन येणार, लेस बॉर्डर येणार.
ओके. हा एक थोडासा वेगळा बघा असा. पूर्ण साडी प्लेन आहे आणि साडीला एकदम शायनिंग पण आहे. प्लेन जरी असेल तरी एकदम शाईन साडी आहे.
हे असं.
आहे बघा. आणि असा हा ब्लाऊज दिलेला आहे बघा. कॅटलॉग बघू शकता तुम्ही. हे असा ब्लाऊज आहे. हे बघा, याच्यात पण कलर एकदम छान छान कलर आहेत.
हे असे. 500.
हे बघा, फक्त एवढी सुंदर साडी आपल्याला 520 रुपयाला मिळते इथे बघा. हे बघा, खूप छान छान हे असे सगळे ब्लाऊज मधले, वर्कचे ब्लाऊज मधले आपण हे कलेक्शन बघतोय. बघा, खूप ही 680 ची आहे बघा.
ही 680 रुपये.
खूपच सुंदर सुंदर एकदम छान छान साड्या आपण इथे कव्हर करतोय. हे बघा, हा एक छान असा. ओके, 740 ची ही साडी आहे बघा. याच्यातला पण कलर बघा किती सुंदर आहे, एकदम लाईट कलर आहे याच्यामध्ये.
हो.
हे बघा, या सर्व साड्यांमध्ये आपल्याला कलर मिळणार आहेत ना?
हा, कलर भेटतील.
ओके,
हे 480 रुपये.
बर. हा, ही सध्या खूपच ट्रेंडिंग आहे बघा. ही 480 रुपयाला आहे फक्त ही साडी. हे बघा, 480 रुपये.
हे 650 रुपये.
650, 650. वेल्वेट ब्लाऊज आहे ना हा? Okay, Velvet.
velvet blouse.
हा,
हे 790 रुपये.
790ची.
हो, असा ब्लाऊज येणार, साडी प्लेन येणार, ब्लाऊज येणार.
ओके, हा, 790. ब्लाऊज, हा, डिझायनर ब्लाऊज आहे बघा. हे खूप छान छान असं आपण कलेक्शन इथे कव्हर केलंय. हे एक आहे 20 रुपये.
हा,
हा पॅटर्न 420 रुपयाचा आहे. त्याच्यामधले हे थोडं ऑर्गेन्झा.
ते ऑर्गेन्झामध्ये
ओके, ऑर्गेन्झा आहे बघा ही.
1080 रुपये. 80.
1080, 1080 रुपीजची ही साडी ऑर्गेन्झामध्ये.
हां,
हे काय आहे?
हे 1200 1300 पर्यंत घ्यायचे.
1200 1300च्या रेंजमध्ये.
हे बघा.
हे बघा, हे पण एक कलर बघा, ऑर्गेन्झा आहे ही.
ऑर्गेन्झामध्ये 1330 रुपये.
1330 रुपये. हे बघा, बघा, हे तुम्ही पोस्टर बघू शकता. हे बघा, खूप सुंदर आहे साडी, डिझायनर साडी आहे ही पूर्ण. बघा,
हे बघा, हे असे.
ह्या सर्व डिझायनर साड्या आहेत बघा. इथे डिझायनर मध्ये पण तुम्हाला भरपूर कलेक्शन इथे बघायला मिळेल आणि कलर पण मिळणार आहेत तुम्हाला याच्यात.
हे ऑर्गेन्झामध्ये 870 रुपये.
870 ची ही ऑर्गेन्झा आहे बघा.
हे असे सुचित्रामध्ये.
विचित्रा सिल्क ना?
सुचित्रा. हां, 1200 रुपये, 1250.
सुचित्रा, ओके, सुचित्रा सिल्क. 1200, 1250. ही अशी बघा बॉर्डर दिलेली आहे.
हे 620 रुपये.
620 ची साडी आहे बघा. हे पण ब्लाऊज पीसला वर्क केलेला आहे. हे एक सुंदर असं हे कलेक्शन. याच्यात पण आता कलर तुम्हाला भरपूर मिळून जाणार आहेत.
हे बघा, हे थोडंसं काठपदर साड्यांचं आपण कलेक्शन कव्हर करतोय. हे बघा, भरपूर याच्यामध्ये तुम्हाला कलर आणि डिझाईनचे ऑप्शन मिळणार आहेत. हे बघा, इथे आल्यानंतर तुम्हाला जे चॉईस होईल ती साडी घ्या, त्याच्यामधले तुम्हाला कलर भरपूर अवेलेबल होऊन जातील. बस्त्यासाठी जर तुम्ही साड्या घेताय तर तुम्हाला जर एकाच पॅटर्नच्या साड्या हव्या असतील नातेवाईकांना द्यायला तर तुम्हाला तसे ते पूर्ण देणार आहेत. हे बघा, हे सर्व असे सुंदर सुंदर कलर आणि हे बघा डिझाईन अशा छान छान आहेत. हे बघा, एकदा नक्की विजिट करा पुणे टेक्स्टाईल मार्केट, देवाची उरळी फुरसुंगीला. हे बघा, त्यानंतर हे बघा, ही पेशवाई साडी आहे. हे बघा, सुंदर अशी ही सर्वांचीच आवडती अशी पेशवाई साडी. याच्यातले पण कलर बघा किती सुंदर सुंदर आहेत. हे बघा पेशवाई, खूपच छान असं हे कलेक्शन आहे पेशवाईचं. हे बघा, ह्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहेत. हे बघा, हे बघा, हा एक बॉटल ग्रीन आहे. खास वरमाईसाठी जो कलर असतो तो हा आहे बघा, वरमाई कलर. त्याच्यानंतर त्याच्यातला थोडासा बॉटल ग्रीन कलर आहे. हे बघा, हे असे थोडासा आकाशी म्हणतो ना आपण, चिंतामणी तशा टू टोन मध्ये आहेत त्या. हे बघा, हे असे पेशवाई मधले भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हा एक कलर आहे. हे सर्व पेशवाई मधले कलर आहेत. हे बघा, वर्क मधल्या साड्या आहेत, चंद्रकोर पण म्हणजे मिक्स साड्या आहेत या सर्व. तुम्हाला डिझाईन याच्यातल्या वेगवेगळ्या मिळून जातील. हे बघा, हे थोडं सरोस्की वर्क, चंद्रकोर मध्ये सरोस्की वर्क मधल्या. हे बघा, हे चंद्रकोर कलर आहेत. हे सर्व कलर आहेत. आणि तुम्हाला प्लेन काठपदर पाहिजे असेल तर त्याही तुम्हाला इथे मिळतील. हे बघा, इथे हे बघा सर्व कलेक्शन बघू शकता. हे बघा, हे खास लग्न बस्त्यासाठीच जे हे भरपूर गर्दी असते. सॅटर्डे संडेला तर खूप गर्दी राहते, त्याच्यामुळे शक्यतो वीकडेजला जर आलात तर नक्की ट्राय करा. हे बघा, हे काठपदरचं थोडंसं लिनन आहे, सॉफ्ट मटेरियल आहे हे. त्याच्यामधले हे कलर बघा, सर्व कलर आहेत. हे बघा, हा एक असा कलर आहे, फिरते कलर आहेत बघा हे सर्व. आणि हे असं हे बॉक्स, हे सर्व क्षण बघा, खूप सुंदर एकदम. घडी पण तुम्ही बघा, एवढूसा बॉक्स आहे हा छोटासा, त्याच्यामध्ये ही पेशवाई साडी बसलेली. त्याच्यामधले हे कलर बघा, संपूर्ण मी उघडून दाखवत नाहीये. हे बघा, हे असे तुम्हाला छोटे छोटे कलर तर बघा किती सुंदर आहे. प्युअर सिल्क साडी आहे ही. हे बघा, हा एक असं खूप सुंदर, हा बघा, हा हे बघा आहे थोडंसं प्लेन आणि बुट्टीपेक्षा थोडंसं वेगळं आहे बघा. हे लाइनिंग आहे. प्रत्येकाच्या रेंज वेगवेगळ्या आहेत, त्यामुळे मी रेंज सांगत नाहीये तुम्हाला, फक्त आता इथे कलेक्शन दाखवतेय. हे बघा, हे सुंदर असं सिल्क आहे बघा, चंद्रकोर आहे ही. हा बघा, हा कॅटलॉग बघा, चंद्रकोर मधला हा कलर आहे. बघा, चंद्रकोर बुट्टी आहे याच्यावरती. ही टू शेड मध्ये आहे, गोल्डन आणि सिल्वर मध्ये आहे आणि हे व सिंगल मध्ये चंद्रकोर आहे. हे बघा, हे कलर बघा चंद्रकोर मधले, हे सर्व कलर आहेत. हे बघा, भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये. हे बघा, त्यानंतर हे थोडंसं हेवी म्हणजे 1000 पर्यंतच्याच या साड्या आहेत. हे ब्लाऊज पीस वरती आरी वर्क केले बघा, डिझायनर ब्लाऊज पीस दिलेला आहे. प्लेन साडी नाहीये ही, पूर्ण त्याला ऑल ओव्हर भरलेली साडी आहे ही, विथ पदराला गोंडे दिलेले आहेत बघा. हे बघा, त्याच्यामधले हे कलर शेड बघू शकता तुम्ही. हे बघा, हे सर्व असे कलर आहेत. ती थोडीशी प्लेन मध्ये. हे बघा, खूपच सुंदर असं. हे बघा, हे सर्व कलर आहेत. हा थोडासा वेगळा इंग्लिश कलर आहे बघा. खूपच सुंदर सुंदर असं हे कलेक्शन आहे. आणि आरी वर्क जे आहे ब्लाऊज वरती केली डिझाईन, त्याचे पण डिझाईन वेगळ्या वेगळ्या मिळणार आहेत. हे बघा.